मला जे अमुक ज्या व्यक्ती आहेत त्यांच्या राजकारणात मला पडायचं नाही, पण ते जे तिथे बीडला जाऊन बोलल्या ते धादांत खोटं होतं. असंख्य फोन देखील केले होते. मला आता त्याच्यात बिलकुल पडायचं नाहीये. जेव्हा आम्ही, मी आणि तिचे आई बाबा जेव्हा नायरमध्ये मॉर्च्युरीमध्ये गेलो होतो तेव्हा तिच्या बाबांनी मला दाखवलं होतं की इथे तिच्या राईट साईडला सगळ्या खुणा होत्या, जखमा होत्या. हे आता मी जेव्हा प-, विचारलं तर पोलिसांच्या फोटोग्राफमध्ये ते नाहीये. आणि
डोक्याला हेड इंजुरी असताना पिंपल्स म्हणून सांगितलं.
इथे, इथे जी एक इंजुरी होती जी आम्ही तिथेच दाखवली होती, तर आता पोलिसांचं म्हणणं आहे की ते पिंपल होतं. तर इथल्या ज्या जखमा होत्या त्या मी माझ्या डोळ्यांनी बघितल्या आहेत, यांनी यांच्या डोळ्यांनी बघितल्या आहेत. आईंची परिस्थिती तितकीशी चांगली नव्हती म्हणून त्यांनी त्या बघितल्या की नाही मला माहित नाही, पण वडिलांनी मला दाखवलेल्या आणि ती मी माझ्या डोळ्यांनी बघितलेल्या आहेत. त्यामुळे आत्ताच्या घटकेला जे इथले फोटोग्राफ्स आहेत ते सगळे आपण बघूच काय येतात ते, कारण असे अनेक हॉरिबल गोष्टी चाललेल्या आहेत आणि याच्यात मला असं वाटतं की राजकीय दबाव आहे. पुढे राजकारणात खरंच आपण पडून उपयोग नाही. मला फक्त वाटतं की न्याय हा जर समान असेल तर तो यांना मिळाला पाहिजे आणि यांच्या मुलीला मिळाला पाहिजे.
गौरीचा पोस्टमॉर्टमचा प्रायमरी रिपोर्ट तुम्हाला दिलेला आहे काही वडिलांना आणि त्यामध्ये काही जखमांचा उल्लेख आहे का?
धन्यवाद.
गळ्याच्या भोवती जो दुपट्टा अडकला होता त्याच्या व्यतिरिक्त.
नाही नाही नाही, नुसतं अननॅचरल डेथ आहे आणि कम्प्रेशन ऑफ the neck एवढंच आहे. आणि त्याच्यात वार्ड बॉयनीच आयडेंटिफाय असा नेम आहे की पहिलं अं, काही गोष्टी मी सांगू शकत नाही, पण आई वडील आल्याशिवाय पंचनामाच कसा केला? तिथं लटकलेली होती, सोडली कशी?
पण तुम्ही बोलणार नसाल ना तर मला तसं सांगा, परत मी पडणार नाही याच्यात.
हा पंचनामा केला कसं काय? कुणीतरी आमचे रिलेटिव्ह आहे का तिथं?
खरंच बोलायचं असेल तर बोला, हिंमत दाखवून खरं बोला,
आणि ते फोडून सोड आणि सोडून का आले, कसं गेले, काय एवढं पुरावा असताना तुम्ही आत्महत्या का लावतात की तुम्हाला ते पोलिसाला सुद्धा मनाला पटा पटणार नाही किंवा आम्हाला पटत नाही की ती सोडली नाही, मग आत्महत्या बोर्ड का लावून तिला सगळीकडे आत्महत्या का करता?
आणि नाहीतर मी पडणार नाही याच्यात.
डॉक्टरांनी सुद्धा तिथं लगेच वर्ड का मृत्यूचं कारण शोधून तुम्ही लावा ना. कलम कसा, आम्ही म्हणतो तीनशे दोन लावा, तुम्ही लावता का? आम्हाला कायदा समजून सांगता की सर तीनशे दोन नंतर पीएमचा रिपोर्ट लाव आल्यावर, मग हे आत्महत्या वर्ड लगेच कसा आला? कारण तुम्हाला सुद्धा ते माहित नाही वर कसा गेला कसा आला. आपण माणूस म्हणून तरी एक तुम्ही इमॅजिन करा ना, तुमची मुलगी असेल तर खराच तपास असेल तर ती गेली नाही, तुम्हाला पटलं नाही तरी आत्महत्या म्हणून बातम्या. कारण तुम्हाला मीडियाला माझी बाप म्हणून कळकळीची विनंती, कोणत्याच मुलीला डायग्नोसिस झाल्याशिवाय आत्महत्याने गेली असं नका म्हणू. कारण याच्यावर सुद्धा लिहिलं की मी सांगेल ना आरोपी मी आहे, समजा उदाहरणार्थ मी एखादा खून केला, मी म्हणन का मी नाही नाही मी खून केला, असं कुणी आहे का? ते तर ते म्हणणारच नाही मी आत्महत्या केली आणली, तर मग त्याच्याबरोबर आणणारे कोण होते, तिथं उतरलं कसं, याचं काही डायग्नोसिस न करता तुम्ही आत्महत्या का लेबल लावता? गळा तर असा बी माणूस मारून टाकू शकतो ना, एकटा माणूस दोन माणसं धरून एकट्याला तर नाही मरणार. आणि मग ते एकटा सोडलं बरं, तिने केली तर मग तिने सोडलं कसं, याचं स्पष्टीकरण का लपवता?
किंवा तिथं कोण होता? आतापर्यंत तपास तुमचा तर आता संपला तपास, आता तुम्ही लगेच जामीन घेऊन हे करणार, गेली आमची मुलगी.
पोलिसांना तुम्ही हा प्रश्न विचारला का की पंख्याला जेव्हा लटकलेली होती गौरी तेव्हा अनंतला एकट्याला अनंतला एकट्याला बॉडी खाली उतरवणं शक्य होतं का लाठी?
हो, सगळं विचारलंय, तपास चालू आहे. ते म्हणले तपासात तपासात अडथळा येत असतो, काही गोष्टी सांगणार नाही असं.
मंत्र्यांचे पीए होते, त्यामुळे काही दबाव आहे असं वाटतंय.
माझं मन विचार केला, माझ्या मनाचा विचार केला तर मला असं वाटतं की जेवढ्या फास्ट प्रोसिजरने तपास व्हायला पाहिजे तेवढा होत नाहीये. मी बाकी काहीही बोलणार नाही याच्यावर जेवढा, कारण अरे लिकरू केलं ना, आज बारावा दिवस उजाडला ना, काय यांनी चौकशीत सांगितलंय तुम्हाला स्पष्ट दिसतंय. आज एक, एक तिसाव्या मजल्यावर जाऊन तो म्हणतो मी हे केलं, मी ते केलं, हे शक्य नाहीये, काही शक्य नाही. जो बोलतोय ते सगळं खोटं बोलतोय, सरळ खोटं बोलतोय.
त्याच्या अंगावर अठ्ठावीस जखमा असल्याचं पोलिसांनी पहिल्या रिमांडमध्ये सांगितलेलं होतं आणि आता त्याच्या वकिलांनी.
मग होणारच ना, तो मारतच होता गौरीला तेवढं. गौरीला मारताना का गौरी गप्प बसणार होती का? हा, ते त्याने एक ठोका दिला तरी किमान हात तर धरणार होती ना, काही लागू शकत होतं. अठ्ठावीस जखमा कुठून आल्या त्याच्या अंगावर? का स्वतः मारून घेतलं का त्यांनी? हा, तो गौरीला रोज मारायचा, दोन दिवसाला, चार दिवसाला.
वकील स्वतः सांगताय की वकील स्वतः सांगतायत की त्यांनी स्वतः मारून घेतलं म्हणून.
ते वकिलाला माहित असेल, तो तिथेच असेल त्याच्याजवळ. तो जो त्याचा वकील आहे तो त्याच्या रात्रंदिवस जर तिथे त्याच्या घरात राहत असेल तर त्याला माहित असेल. त्याची मुलगी असती तर तो तसंच बोलला असता ना, वकिलाची मुलगी असती तर.